Like करावं ताई, तुम्हाला किती व सांगू बाई. Like Subscribe करावं ताई, तुम्हा किती व सांगू बाई. अंश हो ऐंशी वर्षाचा म्हातारा न वय सांगतो सोळा. अन कारभारी येगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. अहो कारभारी येगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. अहो दारात होती गाय गा दा म्हणून तोडिली नवऱ्याची सख्खी माय. ओ हो, तोडिली नवऱ्याची सख्खी माय. अन कारभारी येगळं निघायचं न दोघाला किती व लागायचं. अन कारभारी येगळं निघायचं अन दोघाला किती व लागायचं. हो, अहो दारात होती गाय, गाईला होता कासरा, तोडीला मी सखा सासरा. अहो दारात होती गाय, गाईला होता कासरा, तोडीला मी सखा सासरा. आणि कारभारी वेगळं निघायचं आणि दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं आणि दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं आणि दोघाला किती व लागायचं. हो, अहो घरात होते गहू म्हणून तोडिले मी नवऱ्याचे सख्खे भाऊ. अहो घरात होते गहू, तोडिले मी नवऱ्याचे सख्खे भाऊ. अन कारभारी वेगळं निघायचं अन दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं अन दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं अन दोघाला किती व लागायचं. हो हा. अन अव घरात होते गहू, गव्हामध्ये होत्या जवा, मी तोडिल्या न सख्या माझ्या जावा. अव घरात होते गहू, गव्हात होत्या जवा, म्हणून तोडिल्या मी सख्या जावा. अन कारभारी वेगळं निघायचं आणि दोघाला किती व लागायचं. हो कारभारी वेगळं निघायचं आणि दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं आणि दोघाला किती व लागायचं. हो, अहो कारभारी तुम्हाला किती सांगू मी, तुम्ही ऐकत कसं नाही.
अहो कारभारी सांगू किती, तुम्ही ऐकत कसं नाही. अहो सासू सासरे तोडले जावा, नंदा चुडून धीर तोडून मला झाला आनंद. मग तोडिली मी सख्खी ननंद. अन कारभारी वेगळं निघायचं अन दोघाला किती व लागायचं. अहो कारभारी वेगळं निघायचं अन दोघाला किती व लागायचं. अहो कारभारी वेगळं निघायचं अन दोघाला किती व लागायचं. हो हा हो. अहो कारभारी, अहो मी खाते खारीक, नवरा माझा का होतो की बारीक. मी रोज खाते खारीक, नवरा माझा होतो बारीक. आणि किती सांगू कारभारी तुम्हाला, आणि वेगळं निघायचं आणि दोघाला किती व लागायचं. ऐ कारभारी वेगळं निघायचं आणि दोघाला किती व लागायचं.